हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. रुपाचं चालू आहे स्वयंपाक आणि आई खाऊन राहिली भेळ.
बिस्किट आणा.
आणि मी धुवून घेतो आता कपडे.
भूक लागली, बिस्किट आणा.
कारण आज जायचं आहे वावरात चक्कर मारायला. भांड्याचा आहे गराडा पडला लय मोठा सकाळी सकाळी आणि आज जायचं आहे वावरात. पहिले धुवून घेतो कपडे. आणि गॅस काही अजून रिकामा नाही चहा प्यायले. कपडे धुवून झाल्यावरच चहा पिईन आता मी. जरासा वातावरणाला खुलासा वाटू राहिला तरी बारीक बारीक पाणी चालूच आहे. हे पहा, झाले कपडे धुणं. मला चहा चालला लांबतच लांबतच. सकाळी 5 वाजतापासून उठली मी, अजून चहा नाही घेतला म्या. सांगा बा, मागं किती कामं असतील, है ना? तर आईचा आला आज मसाला काढणं लोणच्याचा. मसाला काढून देतो आईले मिक्सरमधून पहिले आणि मग आता नंतर देईन मी चहा.
पाणी.
काऊ?
जिरं पाहिजे, जिरं पाहिजे, जिरं.
लोणच्याचा मसाला कॅन्सल झाला काढणं, कारण की जिरं नाही. दादा आत्ता गेले जिरं आणायले आणि आंबे सकाळून पासून आणून ठेवले बाजारातले. आज आमच्या गावचा होता बाजार. लोणच्याचा मसाला कॅन्सल झाला तर मी पिऊन घेतो आता चहा. चहासोबत पोळी केली गरम मस्त तुपात. आणि वावरात जाता जाता काढून देतो यायले लोणच्याचा मसाला, कारण आमच्या घरी दादाच लोणचं घालतात आणि दादाच्या हातचं लई चांगलं होते, सडत नाही, खराब होत नाही, म्हणून दादाच लोणचं घालतात दरवर्षी. मला चहा तर पिऊ दे पहिले, सगळंच देतो.
सगळं त्याला आठवण येणार. म्हणजे असं नाही की काहीच नाही ठेवत म्हणून मागं.
मागं काहीच नाही ठेवत, सगळं देतो आठवणीनं. एक प्लेट दे फक्त आता चहा प्यायला तू.
नाही, मी पाहिजे.
हो. या मग चहा घ्यायले. मसाला काय काय काढू त्याच्यात?
त्याच्यात काढवे नाही जिरं, ते मेथ्या आणि कोयाचं.
एक साथच काढू का?
काय नाही, एक साथच.
चला तर मग मी काढतो आता लोणच्याचा मसाला. काढून देतो यायले लोणच्याचा मसाला, कारण की आम्ही दोघी जणी चाललो वावरात, रुपा आणि मी. रुपाची बांधा चालू आहे भाकर. स्वयंपाक झाला आता तिचा. आणि ह्या दोघांना देतो आता मी लोणच्याचा मसाला काढून. लोणच्याचा मसाला करायसाठी लागणार आहे आपल्याला कोयाजन, हे आईनं कापून घेतलं, जिरं, एवढं सगळं जिरं टाकू का?
जांभूळ आले जांभूळ. आणि मीठ लागणार आहे, पण मीठ काही आपण टाकत नाही, म्हणजे मिक्सरातून काढायचं काम नसते मीठ. मीठ तसंच बारीक असते. यात मेथ्या आहेत, मेथ्या. हे पा, मेथ्या टाकून ठेवल्या आईनं कोयाजनच्या खाली. तुम्हाला सांगायचं ध्यानच नाही. लोणचं घालताना मेथ्या बी करायचं. एकदम साधं लोणचं असते आमचं. कोयाजन, जिरं आणि मेथी, हळद, मीठ आणि आंबे. हे पा, झाला आपला मसाला. वास लय सुटला मस्त. हा हा, आणखी एक बार घेतो फिरून. तसा तर बारीक झालाच तो. हे एवढे आणले लोणच्याले आंबे. आणि तुम्ही म्हणसान आता फोडून नाही आणले, तसेच आणले ते. तर आम्ही लोणच्याचे आंबे घरीच फोडतो. आणि लोणच्याचे आंबे फोडायसाठी हे पा पावशी. गावातच भेटते आमच्या पावशी. घरी बनवून ठेवतात लोक आंबे फोडायची पावशी. तर चला मग, झाला आता मसाला काढणं. रुपाचा पसारा आवरला सगळा.
आता तुम्ही झाडून काढा ना, एवढा पसारा तिथं आवडून भांडे घासा.
हे झाडून घर? बर ठीक आहे, झाडून काढतो, त्यात काय. आणि लोणचं घालायसाठी लागणार आहे मौरी. आता काढायचं आहे मला घर झाडून. आणि आई टाकू राहिली, आम्ही वावरात चाललो तर कुत्र्यासाठी भाकरी. आपले कामं आटपून जावं लागत वावरात. आईच्या भरोशावर टाकता येत नाही, कारण आईला जमत नाही. मग दाखवतो तुम्हाला, आई चुलीवर भाकरी टाकू राहिली कुत्र्यासाठी, कारण वावरात आम्ही कुत्रे वागून ठेवले आणि त्याईले खायले तर काहीतरी पाहिजेच वावरात गेल्यावर. चला चाललो आम्ही वावरात, सगळे घरातले कामं उरकून. आणि भांडेच राहिले फक्त, तेवढे भांडे घासू राहिली आई आता. चाल रुपा. चाललो आम्ही दोघीच वावरात आज. पंदू जायला पुढे. पाही आमच्या गावचं वातावरण एकदम हिरवं हिरवंगार आहे. कोणाचे वावर हिरवे आहेत तर कोणाचे काळे आहेत. आपली आता चप्पल चालायची, चप्पल काढून टाकून देतो आता आतीच गवतात. कोणी नेत नाही चप्पल, कारण हातीने आलेलं हे होते. चला आता बिगा चप्पलच्या वावरात गाऱ्या गुऱ्यात. चप्पल ठेवायला रुपा पा किती दूर गेली गारा गारात चालत. वावरात आत्ताच पराठी बागी ती मस्त निघली, डाबरा डुबरा सगळ्या निघल्या आणि सोयाबीनही मस्त निघला.
आता फिरतो सगळ्या वावरात आणि पाहतो, काही तोळे ताळे असले तर लावतो, काही भेंड शेंगा लावतो आणि मग जाणार आहो घरी. या जेवण करायला. जेवण करायला कांदे, आंबे, कच्ची गोबी आणि मिरच्याची भाजी, भात. हे काय रुपये? पालक, पालक टमाटर सुक्क मस्त. हे पा, डुकरानं किती नुकसान केलं आमचं. इकडे किती तास दिसू राहिले मस्त. हिरवगार सोयाबीन आहे आणि इकडून नाला आहे, तर नाल्यातून पा किती खाल्लं. हे इकडे सगळं काळं दिसू राहिलं, कुट्टी मुट्टी सोयाबीन दिसू राहिलं. एवढं सोयाबीन लावा लागते आज. आलो होतो चक्कर मारायला, पण लावा लागते आता सोयाबीन. डोसक्याला तर टेन्शन आलं. रोज झोप्याला येऊन तरी एवढं खाल्लं म्हणजे नवलच आहे आता. आता सगळं तुडव ताडव केलं, काहीच नाही दिसू राहिलं. कुठे मुठीत दिसते फक्त हा एवढा एरिया नाल्याचा. सगळं सोयाबीन खाल्लं डुकरायनं, हरणायनं. यावर्षी पाट पाट नाही पडले, तर यावर्षी हा पाट पडला, डुकरायनं आणि हरणायनं पडला. लावतो आता मग सोयाबीन. रुपाची चालू आहे वटी करणं. रुपानं केली बाई वट्टी, चालू आहे सोयाबीन लावणं आता. एवढा खोल गड्डा. मी काही वटी बिटी करत नाही, मी यातच लावतो आता. पन्नी, हा पन्नी हातात घेऊ घेऊ. काय करा मग आता? वटीले वटीले काही सामान आणलं नाही मी. चला, चाललो आम्ही घरी. बंधू राहिले वावरातच. बंधूची भाकर करून द्यावं लागते घरी जाऊन लवकर. बसले मस्त बंधू खोक्यात <laughs> ठाकूरच्या.
मग काय करतो बाई? भाकरी घरी, वाल्याचं बी घरी, वायकाचं घरी आणि चालले.
काकड्या लावल्या ना काकड्या.
वावरात गेलो, कुत्रा कुत्रा दिसला, लू लू कुत्र केलं माझ्या कुत्र थैलीच्या मागं उली उली बच्चे आहेत व जे की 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 करतात.
कदर येत जाय त्याले पाहू.
माणूस काय म्हणे, जवळ यायला मामा भाकरी टाकते.
हे पा, घातलं बुडा बुडीनं लोणचं घरी मसाला करून दिल्यावर.
यायला मला.
रुपये काढव, एवढा काटा काढव.
अहो, आता बॅटरी लावा ना चार्जिंगले मग काढू.
दादाला सांग बॅटरी लावायले. मागच्या अशी एवढे एवढा झडी पाण्यात हे करून एवढे काटे नाही रुतले बाई. आणि यावर्षी काटा रुतला पायात, लई दुःख राहायला. रुपाला काढायला होता आता. आरामशीर का
नाही.
घेऊन राहिला.
रुपाची आंघोळ पांघोळ करून चाललंय बी स्वयंपाक, कारण बंधू आहेत वावरात एकटेच, दादाला जावं लागते सोबतीने, कारण वावरात कोणीच नाही आता. मी पेतो बाई आता चहा. हे लोक चहा ठेवत नाही एवढं काम करून.
अगं गडबड आहे ग बाया.
ठेवला मस्त चहा आता, काळा कुट्ट गवती चहा टाकून आणि पेतो मस्त. माय भाजी मस्त केली हो गोबीची. सुक्की आहे का पाणी आहे?
मी ते हे करू राहिली ती असं उचाक रसा करता हे करू राहिली ते ढेमस करू राहिली ती बाई हो.
उलचा कर काहीतरी उलचा. कलर मस्त आला पण गोबीला.
लाल जरा तिखट झाली असेल ना, ते कलर मस्त आला तर रातच्या सारखा.
अजून स्वयंपाक करायला बाई अभायला आलं इकडून आपल्या वावराची इकडून आलं बटायची इकडून.
मांग आहे मांग.
मांग कुकून
निंबा फाट्याची इकडून इकडं बाहेर.
निंबा फटायचे इकडून. चला मग आता चहा पेली मस्त. आता घेतो एवढे कपडे धुवून, अभायला आलं सकाळच्या वायले पाहिजे घालायले.